नमस्कार, LOKSANDESH NEWS पुनश्च एकदा सर्वांचं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आणखी एक वीरपत्नी वीरमाता यांच्यासोबत आज आपण जोडले गेलेलो आहोत. शहीद सुभेदार भीमराव चव्हाण यांच्या वीरपत्नी वीरमाता उषादेवी भीमराव चव्हाण यांच्यासोबत आज आपण काही गप्पा मारणार आहोत. त्यांच्याकडून त्यांच्या आयुष्याचा संघर्ष असो किंवा सुखमय प्रवास असो, शहीद सुभेदार भीमराव चव्हाण यांच्यासोबतचा असा हा प्रवास आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर उषाताई, तुमचं खरंच खूप खूप स्वागत आहे LOKSANDESH NEWSमध्ये आणि तुम्हाला यशस्वीता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा पुरस्कार जाहीर झालाय त्याबद्दल तुम्हाला खूप खूप अभिनंदन सुद्धा आहे. लोकसंदेश सोबत आपण थोडं काही बातचीत करूयात आणि तुमचा हा जीवन प्रवास आम्हाला तुमच्याकडून ऐकायचा आहे की कोणत्या साली तुमचं लग्न झालं होतं, तुम्ही मूळच्या कुठच्या?
मूळचं आमचं कवठे महांकाळ तालुका आणि देशिंग हरोली माहेर माझं.
बर,
माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते.
अच्छा. आणि तुमचं शिक्षण किती झालं?
शिक्षण सातवी झालेलं आहे माझं.
सातवीपर्यंत. आणि सुभेदार भीमराव यांचं शिक्षण चौदावी झालं होतं.
त्यांचं चौदावी झालं.
मग आर्मीमधला आपल्याला नवरा करायला तुमची इच्छा कशी झाली त्यावेळेला?
आमचे माहेरचे सगळे माझे चुलते वगैरे सगळे मिलिटरीमध्येच आहेत.
मिलिटरीमध्येच
माझे चुलत भाऊ नाही द्यायचं असा काय प्रश्न पडलेला नाही आहे.
इच्छा तर पहिला तेच होती, कारण बाळकडू घर म्हणजे घरातच होतं की बाबा मिलिटरीमध्ये आपल्यातले पोस्टिंगला आहेत.
हा आहेत.
विचारायचं तात्पर्य हेच होतं, हा प्रश्न विचारायचा की माहिती आहे की देशासाठी आपले आपला पती, आपल्या कुटुंबातील सदस्य हे देशासाठी कधी ना कधीतरी लवकर वयोमानाच्या वयोमानाच्या नुसार लवकर वीरगतीला प्राप्त होणार आहेत, तरी सुद्धा हे एवढं मोठं धाडस करून आपल्या पतीला आपण हसतमुखाने त्यांना त्यांच्या ड्युटीवरती जॉईन होण्याकरिता हा जो काही तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, म्हणूनच या सर्व वीरमातांचा आम्हाला खरंच खूप अभिमान आहे. आणि म्हणूनच आम्ही लोकसंदेशच्या माध्यमातून अशा नवीन आणि आपल्याला प्रेरणा देतील अशा काही आम्हाला कथा आणि आपल्या वीरांगणांच्या व्यथा आपल्या सर्वांच्या समोर मांडायची इच्छा आहे. तर ताई, आणखी एक गोष्ट अशी विचारायची की किती साली तुमचं लग्न झालं होतं म्हणाला?
एकवीस मे त्र्याऐंशी
त्र्याऐंशी साली लग्न झालं आणि हा तुमचा सुखाचा संसार किती वर्ष चालू होता?
चालला होता. सुखाचा संसार फक्त वीसच वर्ष केला.
वीस वर्ष. म्हणजे साहेबांना, सुभेदार साहेबांना वीरगती जी प्राप्त झाली ती कोणत्या साली झाली? त्र्याऐंशी,
दोन हजार तीन सव्वीस एप्रिल दोन
दोन हजार तीन साली. हा, मग तसं बघायला गेलं तर तुम्हाला म्हणजे पतिदेवांचा सहवास खूप चांगला लाभला, त्यांचं सहकार्य खूप चांगलं लाभलेलं आहे.
लाभला लाभ चांगला लाभ.
कारण अशाही आम्ही अ, वीरमाता आणि वीरपत्नींना आम्ही अशाही काही वीरमाता आणि वीरपत्नींना आम्ही भेटलेलो आहोत की ज्यांना फक्त दोन वर्षाचा त्यांचा संसार किंवा सात महिन्यांचं प्रेग्नेंट होत्या.
धूळ आहे त्याच्यात.
मग अ, तुमची अपत्य किती आहेत? मुलं?
दोनच मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा.
दोन मुलं. मग जेव्हा सुभेदार साहेब अ, वीरगती प्राप्त झाली त्यावेळेला मुलांचं वय काय होतं साधारण?
मुलगी होती पंधरा वर्षाची, मुलगा होता बारा वर्षाचा.
बरं. अच्छा. ताई, मग त्यानंतर अ, तुम्ही अ, उदरनिर्वाह कसा काय केला? म्हणजे तुमचं शिक्षण सातवी झालं म्हणता तुम्ही?
साहेबांचे पेन्शन होते त्याच्यावरच मी आपलं घर चालवलं.
पेन्शन. बर. मग सासरकडच्यांकडून आपल्याला काय सहकार्य लाभलं?
नाही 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 आमचं आमचं हे साहेबांनी घर वगैरे बांधलं, आम्ही सेपरेटच आहे, वेगळंच आधीपासून सेपरेट.
सेपरेट, आधीपासून तुम्ही सेपरेट राहता.
पेन्शनच्या जीवावरच सगळं चालत होतं.
बर. म्हणजे मुलांना चांगलं तुम्ही शिक्षित केलेलं आहे.
हा, केलेलं आहे शिक्षण.
मग अ, आणखी एक कुतूहलाचा प्रश्न असा आहे की सुभेदार साहेबांना वीरगती प्राप्त झाली, त्यानंतर अ, त्या बरेच असे आहेत की अ, वडिलांच्या जागेवरती मुलांनी पण लगेच पोस्टिंग त्यांची झालेली आहे. मग आपल्या मुलाला सुद्धा तुम्ही आर्मीमध्ये भरती करणार आहात?
नाही, माझी ती इच्छा झालेली नाही,
तुमची इच्छा झालेली नाहीये.
माझी इच्छा नाही झाली.
पण असं का?
का म्हणजे हे म्हणजे असं भीती वाटत होती.
आता घरातच आहे, आपल्या घराण्यातच सगळं आहे.
आता मी काय विचार केला, आता मुलगी लग्न होऊन जाणार, मग मी एकटी काय करणार ना, एकटी काय करणार, नको म्हटलं असू दे आपलं कसं असेल तसं चालवायचं.
बर. म्हणून. आ, बर. तर उषाताई, अ, एक अ, फार म्हणजे विचारू नये पण तरी सुद्धा की अ, शेवटची आठवण काय होती साहेबांची?
विचार. साहेबांची म्हणजे चार महिन्यात रिटायर होऊन येणार होते ते.
अच्छा. आणि अ, मग अ, असंही झालं असेल ना की ड्युटीला जॉईन व्हायचं म्हणल्यानंतर दोन महिन्याची सुट्टी काढून आलेत, दोन महिने छान इथे राहिले तुमच्या सर्वांच्या सोबत, त्यानंतर जेव्हा ते ड्युटीला गेलेले आहेत तेव्हा काहीतरी प्रेमाचे दोन बोल बोलले असतील, सहवास लाभला असेल तुम्हाला, अशी काहीतरी आठवण सांगा.
त्यांनी सव्वीस पंचवीस तारखेला त्यांनी सकाळी अकराला फोन चालू केलता, ते दीडला फोन ठेवला. तर मी काय म्हटलं, तर फोन ठेवा आता म्हटलं, तर मुलांच्या बरोबर बोलले, मुलगीबरोबर बोलले, मुलग्याबरोबर बोलले, माझ्या बरोबर बोलले. आणि मी म्हटलं ठेवा आता म्हटलं फोन. दुसऱ्या दिवशी दोन दिवसानंतर असं झालं.
म्हणजे पाहायला गेलं तर बऱ्याच वेळेला असं आहे की सीमेवरती जेव्हा आपले अ, जवान कार्यरत असतात त्यांना ओढ ही त्यांच्या घरची असतेच असते, पण त्यातून सुद्धा वेळ काढून आपल्या पत्नी आणि आपल्या कुटुंबासोबत मन भरून तोंड भरून बोलणं फार कमी लोकांना जमतं आणि सुभेदार साहेबांनी ते नातं मात्र चांगलं जपलं होतं.
हम्म जपलं होतं.
अजूनही मला अजूनही तोच माझा प्रश्न आहे.
नाही पण ते वेळोवेळी श्रीनगरला गेल्यावर मला सारखं असं काहीतरी बोलत होते, म्हणजे माझं काय खरं नाही, हे आहे सगळं तुझंच आहे आणि तू सांभाळणार आणि तू जगलं तर वाघीण होऊन जग, पण शेळी होऊन जगू नको, हे सुभेदार साहेबांचा शब्द मी पाळलाय.
हं. मग वाघीण होऊन जग ही जी प्रेरणा जेव्हा तुम्हाला दिली, तो एखादा किस्सा काही सांगू शकाल?
त्याच्यातून ताकद भेटली ना आपल्याला त्या शब्दातून.
बर, म्हणजे ते ड्युटीला जॉईन होणार होते त्यावेळेला ते तुम शेवटचे बोल असतील कदाचित, तेव्हा त्यांनी सांगितलं, म्हणजे तोच तो शेवटचा प्रसंग असेल.
हा, बोलत होते. आणि घरी कोण आलं तर त्यांना म्हणजे असं चहा पाणी द्या, जेवणाच्या वेळेला आलं तर जेवण द्या, म्हणजे त्यांची शिकवण खूप चांगली होती.
हम्म. मग आपल्यानंतर आपल्या पत्नीनी हार न मानता वाघिणीसारखं जगावं ही आधीपासूनच मानसिकता तयार केली होती सुभेदार साहेबांनी. किती मोठी गोष्ट आहे. अं, उषाताई, आणखी एक मला गोष्ट अशी विचारायची आहे, म्हणजे एकंदरीत ज्या पद्धतीने तुम्ही तुमचा संसार आपले पतिदेव गेल्यानंतर हा तुम्ही चालवला या संसाराचा गाडा, तसा आमच्या इतरही लोक संदेश सोबत जोडल्या गेलेल्या ज्या महिला आहेत महिला दिनानिमित्त, त्यांच्यासाठी एक संदेश काय देऊ शकाल तुम्ही?
हम्म. काही नाही, प्रत्येक स्त्रीनं जशी परिस्थिती असेल तसं राहायला पाहिजे आणि धैर्यानं उभं राहायला पाहिजे, खचलं नाही पाहिजे प्रत्येक स्त्रीनं. स्त्री शक्ती ही अपाट आहे शक्ती, साक्षात दुर्गादेवीचं रूपच आहे स्त्री म्हणजे.
खरंच आहे, स्त्री शक्ती म्हणजे दुर्गेचं रूपच आहे आणि अशी ही आपल्याकडे वाघीण आणि दुर्गा असे दोन्ही सुद्धा रूप आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर आणखी एक जाता जाता एकच प्रश्न आहे की सुभेदार साहेबांची आठवण म्हणून आपल्याकडे काही आपण काही ठिकाणी स्मारकं बांधलेली आहेत, काही झालेली नाही आहेत, इच्छा असून सुद्धा वीर पत्नींना इच्छा असून सुद्धा त्या त्याची पूर्तता झालेली नाही आहे.
नाही, नाही झालेलं.
सरकारला काही आवाहन करायचंय का तुम्हाला की काही गोष्टींची?
सरकारला आव्हान एवढंच करायचं आहे की एक पाच एकर शेत आम्हाला मिळणार होतं शहीद पत्नींना, पण ते अजून काय भेटलेलं नाही.
बर,
मग त्याचे
पाच एकर शेती मिळाल्यानंतर तुम्ही समजा मिळाली असती तुम्हाला, मंजूर झाली असती, काय केलं असतं तुम्ही?
हा आम्ही शेती केली असती की, केली असती शेती, पण ते मिळायला पाहिजे ना.
अच्छा, शेती केली असती. बाकी छोटा व्यवसाय सगळ्यांना घेऊन
आता सगळं ते कागदपत्र वगैरे तयार झाल्यात, मग ती शेती आता कलेक्टर साहेबांनी वगैरे केलेलं आहे, पण ते लवकरात लवकर आमच्या ताब्यात मिळावे शेती, हाच संदेश सरकारला आहे.
मग त्याचा पाठपुरावा केलाय तुम्ही? बर, मिळाल. बर,
आणि प्रत्येक गोष्टीला कुठेही वीरपत्नीला अडचण येता कामा नये.
काय अडचणी आल्या तुम्हाला एक सांगू शकाल?
आम्हाला काही अडचणी आलेल्या नाही आहेत, आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलेलं आहे, पण बाकीचे जे कोण वीरपत्नी आहेत त्यांना पण अडचण यायला नाही पाहिजे आहे.
हं, हं,
अशा तरुण तरुण मुली आमच्यात भरपूर आहेत, त्यांना येऊन येत अडचणी.
हं. बर, तर या आहेत उषा देवी सुभेदार भीमरावजी चव्हाण यांच्या वीरपत्नी, यांच्यासोबत आपण बातचीत केलेली आहे. खूप चांगला संदेशही त्यांनी दिलेला आहे आणि त्यांचा जो जीवन प्रवास आहे आणि त्यांच्या काही गोड आठवणी ज्या आहेत त्या लोकसंदेशसोबत त्यांनी आमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. तर उषाताई, तुमचे खरंच पुन्हा एकदा लोकसंदेशच्या तर्फे मी तुमचे आभार मानते आणि तुम्हाला पुरस्कार जो जाहीर जो जाहीर झालेला आहे त्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. धन्यवाद.
लोकसंदेशतर्फे धन्यवाद.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.